पैठणी साडी घातली असेल तर ही घ्या साधी सोपी उखाणे. पैठणीच्या साडीवर पाच जोडी मोरांची, रावांचे नाव घेते मी सून थोरांची. पैठणी परिधान करताच मी दिसते जशी लावण्यवती. पैठणी परिधान करताच मी दिसते जशी लावण्यवती. हे माझे पती मी त्यांची सौभाग्यवती. हे माझे पती मी त्यांची सौभाग्यवती. भरजरी पैठणीवर शोभून दिसते या मोरांची जोडी. भरजरी पैठणीवर शोभून दिसते या मोरांची जोडी. रावांच्यामुळे आयुष्याला आली साखरेची जोडी. रावांच्यामुळे आयुष्याला आली साखरेची गोडी. हिरव्यागार पैठणीवर लाल लाल रंगाचं खण. हिरव्यागार पैठणीवर लाल लाल रंगाचं खण. रावांनी आणि मी साजरा केला दीपावलीचा सण. रावांनी आणि मी साजरा केला दीपावलीचा सण. जरतारी पैठणीवर शोभे कोल्हापुरी साज. जरतारीवर पैठणीवर शोभे कोल्हापुरी साज. रावांचं नाव घेऊन करते गृहप्रवेश आज. रावांचं नाव घेऊन करते गृहप्रवेश आज. हिरव्यागार पैठणीवर लाल लाल रंगाचं खण. रावांनी आणि मी केला दीपावलीचा सण.